हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर.
युवा नेते, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस माननीय श्री अमरबापू चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पडू दे ठिणगी लागू
शुभेच्छुक श्री सूर्यकांत शेठ पाटील व मित्र परिवार. विटा नगरपालिकेत मोठी उलाढाल, अजित गायकवाड यांच्याकडे मोठी जबाबदारी. भाजपच्या गटनेतेपदी अजित गायकवाड यांची निवड. विटा नगरपालिका निवडणूक पार पडून आता शिवसेना शिंदे गटाची सत्ता स्थापन झाली आहे. नगराध्यक्षा सौ काजल संजय म्हेत्रे यांनी नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर उपनगराध्यक्षपदी अमोल बाबर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर आता नगरपालिकेतील विरोधी भाजपकडून भाजपच्या गटनेतेपदी अजित गायकवाड यांची निवड करण्यात आली. अजित गायकवाड यांची निवड झाल्यामुळे ते आता नगरपालिकेत जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवणार आहेत. अजित गायकवाड यांची निवड झाल्यामुळे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.